वणीमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. वणीतील बिरसा मुंडा चौकामध्ये आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आदिवासी बांधवांनी निसर्गपूजन कार्यक्रमाची सुरुवात करताच प्रथमतः धान पूजा यांच्या भीमराज धूम, परशुराम भोये, भगवंत मोंढे यांच्या हस्ते करण्यात आली. त्याचबरोबर लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसड, उपसरपंच विलास कड, वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव आणि इतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्तेही धान आणि निसर्गपूजा करण्यात आली. त्याचबरोबर आदिवासी बांधवांचे दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन यावेळेस करण्यात आलं. आदिवासी झेंड्याचं पूजन करून ध्वजारोहण खासदार भास्कर भगरे, युवा नेते गोकुळ झिरवाळ मान्यवरांनी केलं. त्याचबरोबर लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. मुलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, वह्या, शालेय साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. लहान मुलांनी आकर्षक आणि असे आदिवासी पेहराव केला होता. चौकात वणी आणि परिसरामध्ये सर्व आदिवासी बांधव, शहरातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम साजरा होऊन वणीमध्ये कोणताही कार्यक्रम असो, सर्व धर्म समभाव एकोप्याचं दर्शन घडत असतं. सर्व धर्माचे समाजाचे समाज बांधव एकत्रित येत हा उत्सव साजरा करतात. मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. खासदार भास्कर भगरे, लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसड, उपसरपंच विलास कड, प्रशांत कड, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, किरण गांगुर्डे, राकेश थोरात, नामदेव गवळी, विजय बर्डे, विमल वाघुल, परशुराम भोये, बबिता गांगुर्डे, आबासाहेब देशमुख, रविकुमार सोनवणे, राकेश थोरात, गणेश देशमुख, बाळासाहेब घडवजे, राजेंद्र गोतरणे, संतोष रेहरे, सतीश जाधव, अमोल देशमुख, मंगला चौधरी, बिरसा जोपळे हे यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी बिरसा मुंडा संयुक्त जयंती कमिटीने परिश्रम घेतले.
घ्यावे लागतील अशी सगळी तोलामोलाची मंडळी इथे व्यासपीठावरही उपस्थित आहे आणि समोरही सगळेच मान्यवर मंडळी उपस्थित आहे. मी सर्व बंधू भगिनी, मी सर्वप्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर म्हणजे आज त्रिवेणी संगम 9 ऑगस्टचा आहे, कारण एका बाजूला जगामध्ये आदिवासी दिन साजरा होत असताना आजचा दिवस हा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामधला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 9 ऑगस्ट या दिवशी खऱ्या अर्थानं इंग्रजांना हाकलून लावण्यासाठी क्रांती झाली आणि म्हणून हा 9 ऑगस्टचा दिवस क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या माता भगिनी आहे की भावा बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आज रक्षाबंधन हा सण आहे आणि असे तिन्ही महत्त्वाचे सण आज या दिवशी होत आहे. या निमित्ताने मी आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं खूप आहे. आदिवासी दिन का साजरा केला जातो, या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की हा दिन फक्त साजरा करणं किंवा मिरवणुका काढणं इथपर्यंत मर्यादित न ठेवता आपला विकास झाला पाहिजे. आपणही अजूनही खूप प्रगतीच्या मागे आहोत, कारण आपण सुदैवाने या परिसरामध्ये राहतो, आपला बऱ्यापैकी विकास आहे, परंतु ज्या
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.